नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बुद्ध लेणीवर इंगरूळ येथील बौद्ध बांधवांच्या वतीनं बुद्ध जयंती साजरी. कराड येथील आगा शिवनगर येथे बुद्ध पौर्णिमा महोत्सव समिती व इंगरूळ ग्राम विकास मंडळ मुंबई यांच्या विद्यमाने बुद्ध जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. झेंडावंदन ग्रामपंचायत सदस्य साधना नितीन कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळी प्रमुख उपस्थित ग्रामपंचायत सदस्य शिवाजी कांबळे हे होते. बौद्धाचार्य दीपक कांबळे यांनी त्रिशरण व पंचशील वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला आदर्श शिक्षक संदीप कांबळे व बुद्ध लेणी अभ्यासक सुधीर कांबळे उपस्थित होते. ज्येष्ठ समाजसेवक आनंदा कांबळे, भीमराव इंगरुळकर, जगन्नाथ कांबळे, शंकर कांबळे, सागर कांबळे, भानुदास कांबळे, विजय कांबळे. बुद्ध जयंती निमित्त खास महिलांसाठी मोफत धम्म सहल आयोजित करण्यात आली. सुषमा कांबळे, सीमा इंगरूळ, पूनम कांबळे, अनिता कांबळे, अर्चना कांबळे तसेच आयोजक इंगरूळ ग्रामविकास मंडळ मुंबई बाबासू कांबळे, अरुण नाना इंगरुळकर, हनुमान कांबळे, नितीन कांबळे, सुधीर कांबळे, अरविंद कांबळे, गौतम कांबळे, प्रशांत कांबळे यांनी केलं होतं.
मी आहे सुधीर कांबळे, अ, सिद्धार्थनगर इंगरूळ, तसेच अ, नवबौद्ध तरुण मंडळ बेलोड बुद्रुक, तालुका कराड, जिल्हा सातारा. आज बुद्ध पौर्णिमा, गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस. आम्ही आहे आगाशिव बुद्ध लेणी, जखिणवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.